काय करते ग?
दिसत नाही का, ते चिकन करायला लागली झणझणीत. हे बघा, इथं अर्धा किलो चिकन आहे. आता इथं एक कांदा छोटासा आहे का नाही कापून घेतलेला आहे बघा. त्याच्यात मी तेल ओतणार आहे बघा. असं दिसतंय का? तेल ओतल्याशिवाय चिकनला चव येत नाही. त्याच्यात तेल ओतले बघा. आता कांदा आहे का नाही, कांदा टाकणार आहे बघा त्याच्यात. आता एवढा छोटासाच घेतलाय, लय नाही घेतला कांदा कापून, मी बारकाच घेतलाय. तुम्ही ठेवता की नाव काय जर किती जर चांगलं केलं तरी. तिकडं आपला कांदा भाजूस तर आपण आहे का नाही खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ते आपण चिकनला लावून घ्यायची बघा, त्याशिवाय चवच येत नाही हो. थोडीशी आपण याला सगळी अशी लावून घ्यायची. हळद घेते, टाकते याच्यात. हळद पण संपली वाटतं, थोडीच राहिली, असू दे, आणायला येईल. हे बघा, हळद टाकते. इकडं आपला कांदा भाजतोय तोवर ह्याच्यात मीठ टाकून घेते बघा. मीठ टाकते असं. झालं मीठ टाकून आपलं. त्याच्यात कांदा पण असं हलवून घेऊया. असा बसतो कांदा बघा आपला. आणि थोडासा आपण सुक्याला मसाला ठेवायचा, त्याच्यामुळे मी नाही लई लावून घेणार, थोडंसं लावून घेते. का टोमॅटो संपलं होतं हो, त्याच्यामुळे टोमॅटो मग जाऊ दे म्हणलं, कुठे याला त्याला मागायला जायचं म्हणून हे केलं. खाली पडलं वाटतं. केलं लावून घेते चांगलं चोळून असं. त्यांनी म्हणते तुला नाही बनवायला येत कालवण. येतं की नाही मला बनवायला?
येतंय की.
मग ह्याच्यात टाकते. मग ह्याच्यात टाकून घेतलं सगळं चिकन. मसाला बिसाला सगळं पुसून घ्यायचं, अजिबात काय ठेवायचं नाही बघा. सगळं त्याला पुसून घ्यायचं. ह्याच्यात मी हात धुते, कारण हाताला मसाला लागलेला वेस्ट का म्हणून कालवायचा. हे हात धुते. एकदा आपण खालीवर करून घेऊया ना, असं खालीवर करून घेऊया. आणि पाणी आपण ओतलेलं की नाही ह्याच्यावर झाकून ठेवूया.
झालेलं दिसतंय, लय जाम भूक लागली.
मग होणारच की, मी करते म्हणल्यावर. आता बघा इकडे सुक्कं करते बघा. सुक्याला ते इकडे गॅस चालू करून घेतलाय. तुम्हाला लय भूक लागली वा.
अगं सकाळपासून काय खाल्लं नाही.
रविवार असून कोण म्हणलं होतं कामाला जावं? तुम्हाला सुट्टी दिवशी सुद्धा घरी बसू वाटत नाही.
अगं पैसे लागते तर खर्चायला.
पैसे लागते तर पैसे कमवणारा झाला तुम्ही. हे बघा आता तिकडं सुक्याला तेल ठेवलं. चांगलं लेग पीस आणलं की पोराला.
माझ्या बाळाला आणलंय.
आणि आम्हाला, आम्ही मांजर मारले का?
तुम्ही खावा की हाडकं नुसती.
हाडकं आम्हाला हाडकं चावत नाही ती. बाळा मध्ये मध्ये येऊ नको, गरम आहे भाजल.
काय बघतोय? कसं आहे बघा. कसं काढून घेतलंय, आता चुक्याला टाकायचं. दिसतंय काही? तिकडे तेल गरम होतंय बघा आता. मसाला करपायला लागला का त्याचं काय, त्याच्यात पटापट टाकून घेते. खोबऱ्याची ती पेस्ट टाकली बघा. याच्यात चिकन मसाला टाकून घेते. लेस गरम झालं मापाच्या बाहेर. त्याच्यात चटणी टाकून घेते. लय तिखट खाणार आहे का थोडं वा?
काय तू करशील तेवढं.
लय टाकते. एक चमचा भरून टाकले. आता मला म्हणून नका एवढं टाकलं आणि तेवढं टाकलं. त्याच्यात टाकते. मटण काढून घेतलेलं बघा. अजून आहे का ह्याच्यात? ताईला आणलेलं आहे का नाही ते लेग पीस? हे घेते बघा, ह्याच्यात टाकून. तेल जरा जास्तच तापलं, त्याच्यामुळे ते वास यायला लागलं. असू दे. इकडं सुक्कं बनवायचं, इकडं मग ताईला मिठाचा रसा काढला का नाही, त्याच्यात चटणी टाकून घेते. छान मस्तपैकी इकडं सुक्कं तयार करते बघा. काय चोर इकडं बघा. चोर नव्हता मिठाचा रसा घेऊन प्यायला वे चालू केलं.
सूप आहे, सूप प्यायला या.
सूप पितोय चोर बघा. गपचूप चोरानं सुरुवात केली रा द्या. माझा चोर असा पितोय.
या तुम्ही पण सूप प्यायला एखाद दिवस.
मिठाचा रसा म्हणलं बघा, म्हणलं काय चाललंय, तर इकडं चोर लगेच घेऊन सूप प्यायला लागला बाई.
बघितलं शिजलंय का नाही, चव लागते का नाही?
शिजलंय का? शिजलंय का?
शिजाय पण एक पण पीस घेतला नाही याच्यामध्ये.
मोकळी प्लेट आहे. सूप तर घेतलंय का प्यायला, असं का म्हणताय? मिठाचं काढून ठेवते, कारण आमची ताई आहे ती तिखटच खात नाही अजिबात. मी लेग पीस आणलं होतं त्याच्यासाठी, ते गारवायला ठेवते आणि त्याला थोडासा आहे का नाही मिठाचा रस्सा काढून घेते. आता खातच नाही किती पण काय पण करा, पण अजिबात तिखट खात नाही पोरगं आमचं कसलंच. मग त्याच्यासाठी काढायचा थोडा मिठाचा रसा आणि मग त्याच्यात चटणी आपण काय करू, तेलामध्ये भाजून टाकायची. तशी वरणं टाकल्यावर चव येत नाही ना. थोडाच करणार आहे रसा, कारण उद्याच्याला सोमवार असल्यामुळं मग त्याला मटण खात नसल्यामुळं मग त्याला काळीज पण आणलं आहे बघा. ते काळीज पण ह्याच्यात काढून ठेव घेते बघा आता.
का?
सूप येतो ते तेवढ्यात तुम्ही आला बघा. सुक्कं झालंय बघा आपल्या इकडे. आता आपण ह्याच्यात आता थोडंसं ताईला की नाही मिठाचं काढून घेतलंय. आता ह्याच्यात चटणी भाजून टाकूया. वाटीत चटणी आणि चिकन मसाला घेतलाय, त्याच्यात थोडं अजून तेल ओतूया आपण, म्हणजे चांगली चटणी भाजते.
तशीच वाटते ह्याच्यात आता टाकून द्यायचे बघा.
कोण म्हटलं?
हा, कोण म्हणले रे?
तूच म्हटली.
मी कुठं काय म्हणले? ते तिखट होईल का हो?
काय माहित.
काय माहिती, हो द्या आता. लई चटणी झाली मला वाटतं. हे आहे की नाही, ह्याच्यात असं टाकून देते. आहे का भेली मीच.
बाबा, हे उघडून द्या मला.
देतो बाळा, थांब जरा.
देखी देखी देखी.
मला टाकली चटणी. चला मी तुम्हाला दाखवते परत रस्सा शिजल्यावर. लय तिखट झालंय मित्रांनो. हा बघ का रस्सा आणि सुक्क. तर या खायला तुम्ही पण. कसं दिसतंय? छान दिसतंय की नाही? झणझणीत एकदम. कसं वाटतंय? मस्त एकदम. आता इकडं भाताला पाणी ठेवलं, आता भात टाकते बघा ह्याच्यामध्ये. इकडे तर आपली भाजी पण तयार झाली, सुकं पण तयार झाले. तर आपण ह्याच्यावर झाकून घेऊया. इकडे भाजी ठेवलेली आहे बघा. इकडे ताईला आता लेग पीस काढलेला आहे, तो लेग पीस ताईला देते. आता जेवायला बसले बघा. चिकनचा रस्सा कसा दिसतोय बघा, लाल भडक. इकडे सुक्का आहे बघा. इकडे यांनी ताटात घेतलं, इकडे कांदा चिरला, इकडे चपाती आहे बघा, इकडे भात आहे, तिकडे मिठाचा रस्सा आहे बाळाचा. आणि तिथं बघा त्यालाच दिलं होतं, तो पण खाय नाही. इथं मी वाटते मला रस्सा घेतला आणि इकडे सुकन चिकन आहे. इकडे जेवायला बसलेत बघा. कसं झालंय हो?
चांगलं झालंय, मस्त झालंय. या जेवायला.
भाजी लय तिखट झाली बघा, म्हणून यांनी म्हणतात कसली भाजी. आता एकच घास खाल्लाय बघा गडबडीत, मग अशी काय कळलंच नाही म्हणून तिखट जरा भाजी झाली. थोडे भाजी आहे ना तिखट झाली बघा. तर यांनी म्हणतात एवढी तिखट भाजी करते ती बाई. यांनी खाता खाताच लागलं बोलायला. तर चला आता मी पण खाते बघा. कसं वाटलं माझा रेसिपी माझी मग छान वाटली तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.